इयत्ता सातवी, विषय गणित, घटक बैजिक राशी व त्यावरील क्रिया, उपघटक बैजिक राशींची बेरीज.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बैजिक राशी व त्यावरील क्रिया यांचा अभ्यास करणार आहोत. बैजिक राशीचे प्रकार आपण अभ्यासलेच आहेत. एक पद राशी, द्विपद राशी, त्रिपद राशी आणि बहुपद राशी अशी बैजिक राशीचे प्रकार आहेत. तर आपण आज एक पदीची बेरीज कसं करतात, द्विपदीची बेरीज कसं करतात याचा अभ्यास या ठिकाणी आपण करणार आहोत. तर या ठिकाणी बघा, एक पदीची बेरीज. तर या ठिकाणी मी एक उदाहरण घेतोय, 7x अधिक 5x. या ठिकाणी 7 हा सहगुणक आहे आणि x हे चल आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. तर आपण फक्त या ठिकाणी सहगुणकांची बेरीज करणार आहोत, चल तसंच ठेवायचं आहे. तर बघा, 7 अधिक 5 झाले 12 आणि हे चल आहे असं या ठिकाणी ठेवायचं आहे. दुसरं गणित घेतो मी या ठिकाणी, 9m अधिक 4m. या ठिकाणी 9 आणि 4 हे सहगुणक आहेत, तर त्यांची आपण बेरीज करणार आहोत. 9 4 13 आणि m हे चल आहे तर ठेवायचं. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण एक पदींची बेरीज केली. त्यानंतर द्विपद राशींची बेरीज कसं करतात ते आपण या ठिकाणी बघूयात. बघा, मी एक उदाहरण घेतोय. द्विपद राशींची बेरीज 9x अधिक 3y 5x अधिक 2y. तर आपण प्रथमतः जे पद सारखे आहेत ते एकत्र घ्यायचे. म्हणजे बघा, 9x अधिक 5x, त्यानंतर यातलं 3y अधिक 2y. या ठिकाणी 9 आणि 5 हे जे सहगुणक आहेत त्यांची आपण बेरीज करूया. 9 5 14 आणि जे चल x आहे ते तसंच ठेवूया. त्यानंतर 3 अधिक 2 या सहगुणकांची बेरीज येते 5 आणि जे चल आहे तसंच ते y या ठिकाणी ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी एक पदींची बेरीज, द्विपदींची बेरीज या घटकाचा अभ्यास केलेला आहे.